नमस्कार मुलांनो, मागच्या आठवड्यात तुम्हाला एक गृहपाठ दिला होता, ज्यात एका परिच्छेदातील काही अधोरेखित शब्द होते ज्यांचं सामान्य रूप ओळखायचं होतं, विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय ओळखून तक्त्यात लिहायचं होतं. त्यानंतर 3 तारखेला तुम्हाला असा गृहपाठ दिला होता, गांधी जयंती होती, त्यानिमित्ताने एक व्हिडिओ बघून त्या व्हिडिओतून तुम्ही कोणतं मूल्य शिकलात ते 2-3 वाक्यात लिहून मला पाठवायचं होतं. तर नेहमीप्रमाणेच जी मुलं नियमितपणे गृहपाठ करतात आणि मला फोटो पाठवतात, फक्त त्यांचेच फोटो आणि गृहपाठ माझ्यापर्यंत आला, खूप जणांचा नाही आला. तर काय करायचं याच्यावर उपाय, तर तुम्हीच सांगा मला की काय अडचण आहे ती जर तुम्ही मला मोकळेपणाने सांगितली तर आपण काहीतरी त्याच्यावर मार्ग काढू शकू असं मला वाटतं. तर आता आजही आपण सामान्य रूपच बघणार आहोत. सामान्य रूप हे आपल्या ओळखीचं आहे, आपण वापरतो, पण थोडं आपण त्याच्याकडे बारकाईने जाणीवपूर्वक बघू. म्हणजे लिहिताना बोलताना आपल्या काही चुका होत असतात, त्या होणार नाहीत. आपण नकळत करतो, म्हणजे आपल्याला माहीत नसतं की असं पण असतं. तर त्या होणार नाहीत याकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे, कारण मागच्या वेळीस पण मी तुम्हाला सांगितलं की मराठी आपली मातृभाषा आहे, त्यामुळे ती नीट आली पाहिजे आपल्याला. तर मागच्या वेळचा गृहपाठ काय होता आणि त्याच्यावरून आपण आता पुढं जाऊया. मागच्या वेळेस तुम्हाला मी एक PDF पाठवली होती आणि त्याच्यातून अधोरेखित शब्दांचे उतारे, अधोरेखित शब्दांचं मूळ शब्द, सामान्य रूप आणि विभक्ती प्रत्यय लिहायचे होते. ज्यांनी मला पाठवलं आहे उत्तर त्यांनी सगळ्यांचं बरोबर आहे, एकच शब्द चुकला होता, तो कोणता ते आपण बघूया आणि यातले एक एक शब्द बघू की त्याचं सामान्य रूप तसं का झालं. आता इथं विवेकानंदांनी असा शब्द आहे, त्याचा मूळ शब्द आहे विवेकानंद आणि सामान्य रूप आहे विवेकानंदान. आता विवेकानंदान असं झालं कारण जरी हा एकवचनी शब्द असला तरी आपण आदरार्थी त्यांच्याबद्दल बोलतोय म्हणून विवेकानंदान झालं. जर आदरार्थी नसेल तर हा अनुस्वार येणार नाही. आता सागरामध्ये, आता मूळ शब्द काय आहे सागर, पण त्याला जेव्हा आपण मध्ये हा शब्दयोगी अव्यय जोडला तेव्हा त्याचं सामान्य रूप झालं सागरा. कन्याकुमारीच्या, आता इथं हा स्त्रीलिंगी शब्द आहे, सागर हा पुल्लिंगी शब्द आहे. लिंगाकडे लक्ष द्यायचं आहे कारण पुढे आपण बघणार आहोत की लिंगानुसार एक सामान्य रूपात काय घडतं. तर कन्याकुमारीच्या त्याचा सामान्यरूप तेच राहिलं. चा हा विभक्ती प्रत्यय लागतानाही तेच राहिलं. समुद्रामध्ये मूळ शब्द समुद्र, त्याचं काय झालं? समुद्रा. आता माशांचा, माशांचा, माश्यांचा नाही. हां, लक्षात घ्या, माश्यांचा होत कधी होईल? जेव्हा माशी असते की नाही आपल्या घरात फिरणारी, किंवा मधमाशी असते, तिचं अनेक वचन होतं तेव्हा माश्या होतं. एक माशी अनेक माश्या, पण एक मासा अनेक मासे, माशे मा नाही. हां, त्यामुळे त्याचं सामान्यरूप होतानाही माशान होतं, माश्यान नाही, य लागत नाही. इकडे लक्ष द्या. आणि ज्या शब्दांच्या शेवटी स असतो, स, सा, सी, से, त्यांचं सामान्यरूप होताना त्या सचा श होतो. कधी शा होतो, कधी शे होतो, ते आपण पुढं बघणार आहोत. तर हे लक्षात ठेवा, ज्यांच्या चुका झाल्या त्यांचा याच शब्दात चूक झाली आहे. मासेच्या जागी काही जणांनी मासा लिहिलं. जर मासा असतं तर माशाचा झालं असतं, माशांचा झालं नसतं, एकच मासा असतं. मग सुळे, आता इथे ते सुळे हा नपुसकलिंगी शब्द आहे, त्याचं सामान्यरूप होताना सुळ्या झालं. आणि हे सुळ्यांसारखे म्हणजे अनेक आहेत, एकच असतं तर एक सुळा आणि मग त्याचं सुळ्या झालं असतं. हा अनेक वचनी सामान्यरूप असल्यामुळे इथे अनुस्वार आलाय. तसंच जबड्यां पण तसंच आहे, जबडे त्याचं सामान्यरूप जबड्या. जर एक जबडा असता तर त्याचं सामान्यरूप जबड्या एवढंच झालं असतं, जबड्यां झालं नसतं. काकडीचं सामान्यरूप काकडीच राहील. आता आपण काही विशिष्ट शब्द बघणार आहोत, त्याची वाक्य बघणार आहोत. ती वाक्य तुम्ही बघा नीट कशी झाली आहेत, मी एक एक वाचून दाखवते. त्या वाक्यानंतर काही शब्द दिलेत, तर तुमचा गृहपाठ असा आहे की त्या शब्दांचा वाक्यात उपयोग करायचा आहे आणि एवढं मात्र बघायचं आहे की वाक्यात उपयोग करताना त्याचं सामान्यरूप करावं लागेल. बघूया आपण कसं आहे ते. बघा आता इथे निवड हा शब्द आहे. खेळाडूंच्या त्याला निवडीवरून सर्वच वृत्तपत्रांनी टीका केली. आता त्याला वरून हे शब्दयोगी अव्यय लावताना निवडचं काय झालंय, निवडी असं त्याचं सामान्यरूप झालंय. हां, ही आता आपण जी पहिली 6-7 नामं बघणार आहोत ती सगळी स्त्रीलिंगी नामं आहेत. आता इथं निवडचं निवडी झालं. तसंच आता विहीर हे जर आपण नाम घेतलं तर विहिरीवरून पाणी आणले असं जर करायचं असेल तर विहिरी होईल आणि हा ही दीर्घ आहे तो सामान्यरूप होताना काय होतो, तो ऱ्हस्व होतो आणि री दीर्घ होतो. असे काही शब्द आहेत ज्यांच्याकडे आपण लक्ष ठेवायचे की मूळ शब्दात तो दीर्घ असतो पण सामान्यरूप होताना मधलं अक्षर ऱ्हस्व होतं आणि ई हा स्वर त्याला लागतो. तसं बहीण या शब्दाचं पण, बहिणीला भावाने बोलावले, तर बहिणीला असेल तर बहीणचं सामान्य रूप काय आहे? बहिणी. आता बघा अनेक वचन पण तेच होतं, पण हे सामान्य रूप आहे. तर इथे आता इथे डॅश दिली आहे छोटी, याचा अर्थ काय की पुढे त्याला प्रत्यय लागणार आहे, विभक्ती प्रत्यय लागणार आहे किंवा शब्दयोगी अव्यय लागणार. आता हे दुसरं वाक्य बघा, त्या सामन्यात कोहलीला चौथ्या धावेवर जीवदान मिळाले होते आणि 17 धावांवर तो बाद झाला. आता इथे हे धाव एकवचनी रूप आहे, म्हणून त्याचं सामान्य रूप काय झालं? धावेवर, धावे असं झालं आणि त्याला वर हा शब्दयोगी अव्यय लागला. इथं 17 धावा अनेक वचन आहे, इथे चौथी धाव आहे म्हणून एक वचन आहे. 4 असतं तर धावा आलं असतं, पण इथे 17 धावा धावांवर, इथे काय झालं? अनेक वचन असल्यामुळे धावां झालं. तसं रेषचं रेषे, बँकचं बँके अशी रूपं होतात. पुढं चिंच असं अशा प्रकारची जी नामं असतात जी अकारांत असतात, म्हणजे शेवटचे अक्षर अकारांत असतं, अ हा स्वर असतो आणि एकवचनी असतात आणि स्त्रीलिंगी असतात, तर त्यांचं सामान्य रूप काय होतं? चिंचे. चिंच, घरासमोरच्या चिंचेभोवती पार बांधला आहे, चिंचभोवती नाही. तसंच नजर, नजरे, लाथे, काचे, काचेतून पलीकडे बघा, तर काचचं सामान्य रूप काय झालं? काचे. तसं इथे दंगलचं दंगली, जसं निवडचं निवडी झालं तसंच. नंतर चिंता, चिंता हे स्त्रीलिंगी नाम आहे, त्याचा शेवटचा स्वर काय आहे चिंतामधला? आ हा स्वर आहे. तर काय झालं? मुलांचे कसे होणार या चिंतेने ताई अगदी त्रस्त झाल्या होत्या. तर चिंताचं सामान्य रूप काय झालं? चिंते. तसं पत्रिकाचं काय होतं? पत्रिके, अस्वच्छते, लेखिके, लेखिकेला शाळेत बोलवले किंवा लेखिकेला पुरस्कार मिळाला. शाळाचं काय होतं? शाळे. हे पुन्हा दंगल हा शब्द आला, ते चुकून हे वाक्य रिपीट झाले. आता हे बघा बरं का, मांजरीच्या मिशांना राजगिऱ्याचा. आता मिशी हा मूळ शब्द आहे, त्याचं अनेक वचन काय आहे? मिशा, आणि त्या अनेक वचनाला ना हा प्रत्यय लागलाय, तर मिशांना राजगिऱ्याच्या लाह्या चिकटल्या होत्या. नंतर तासभर, आता मिशी हा जो मूळ एकवचनी शब्द आहे त्याचं सामान्य रूप मिशीच राहील, त्याचं रूप बदललेलं नाही सामान्य रूप प्रत्यय लागताना. पण अनेक वचन काय झालं मिशीचं? मिशा, आणि त्याला लागलं मिशांना अनुस्वार लागला. आता इथं बघा, हे शी आहे इथे, त्याचं अनेक वचन होताना इथे श्या झालंय, या झालंय, कारण इथे श आहे. स असेल तर काय होतं, नुसता श येतो. म्हणजे ससा असेल तर सशाला असं होतं, सश्याला असं होत नाही. तर तसेच हे शब्द आहेत. कुंडी, तर कुंडीचं सामान्यरूप काय होतं, कुंडीच. कुंडीत माती भरली. पण अनेक वचन काय आहे, कुंड्या. मग कुंड्यांना रांगेत लावले असं केलं तर त्याचं ड्या होईल. तर सामान्यरूप कुंडीचं अनेक वचन कुंड्या आणि त्याचं सामान्यरूप कुंड्यान असं होईल. हे सगळे शब्द नीट बघा, तुम्ही वाक्यात उपयोग करायला लागलात की तुम्हाला ते समजेल. आता आपण काही पुल्लिंगी नामं बघू. इथे मी मुद्दामून पक्षी हा शब्द घेतलाय जो आपला नेहमी चुकत असतो. तर तळ्याच्या आसपास दिसणाऱ्या या पक्षी अधिक ला, ला हा प्रत्यय लावायचा आहे पक्षी या पुल्लिंगी नामाला. तर काय होतं, पक्ष्याला य लागला. जेव्हा हवेत उडणारा पक्षी असतो त्याला पक्ष्याला होतं. पण पक्ष असतो म्हणजे भारतीय जनता पक्ष किंवा समाजवादी पक्ष, काँग्रेस पक्ष, तर त्याला जेव्हा प्रत्यय लागतो तेव्हा त्याचं सामान्यरूप काय होतं, पक्षा. पक्ष्या नाही होत. हवेत उडणारा पक्षी असेल तर त्याचं सामान्यरूप काय होतं, पक्ष्या. पण राजकीय पक्ष असेल, एखादी पार्टी असेल तर पक्ष होतं. हे लक्षात ठेवायचं. इथे नेहमी चूक होते आणि अर्थाचा अनर्थ होतो, कारण आपण पक्षांना च्या जागी पक्षाला लिहिलं तर अर्थ बदलेल, हो की नाही? त्यामुळे हे नीट लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पुढे जाऊ. इथे आता ही नपुसकलिंगी नाव आहेत. कोडेचं काय होतं, कोड्या. खेडेचं खेड्या. ही वाक्य नीट वाचा. हे पण बघा हां, हे पण आपलं नेहमी चुकतं. मांजरीला आपल्या पिल्लू आणि जवळ, पिल्लू पिल्लू किंवा पिल्लू घेतलं तरी चालेल, त्याच्याजवळ कोणीही आलेलं चालत नसे. तर इथं काय झालंय, पिल्लूचं पिला झालंय. सामान्यरूप काय झालंय, पिला. तसं फुलपाखरू, फुल, त्याचं सामान्यरूप काय होतं, फुलपाखरा. फुलपाखराला पकडू नये. तर काय झालं, फुलपाखरा झालं. फुलपाखरूला पकडू नये हे चूक आहे. काय पाहिजे, फुलपाखराला पकडू नये. त्याचं रूप काय व्हायला पाहिजे, फुलपाखरा असं व्हायला पाहिजे. वासरू, गायीने वासराला चाटले.
गाईने वासरूला चाटले नाही, हे चुकीचं आहे. खूप जण असं बोलतात पण ते चूक आहे. आपली भाषा आहे ती आपण नीट बोलली पाहिजे. आपलं आपल्या भाषेवर प्रेम आहे, त्यामुळे हा सगळा खटाटोप आहे. तर हे नीट लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे बोला आणि लिहा. कोणी चुकीचं बोललं तर त्यांना नम्रपणे सांगा. आता असेच काही शब्द. हां, अक्कल. आता अक्कलला क ला क जोडलाय आणि ल असतो, नक्कल, टक्कर. पण त्याचं सामान्यरूप होताना हे दोन क मधला एक क जातो. म्हणजे हे वाक्य बघा, इथे ताकदीचा उपयोग नाही, हे अकलेचे काम आहे, अक्कलेचे काम आहे असं नाही. हां, तसंच टक्कर. हां, दोन बैलांची टक्कर झाली असं आपण म्हणतो. पण बैलांच्या टकरीत निळ्याचा बैल जिंकला. तर टकरीत करताना टक्करीत नाही, काय करायचं, टकरीत, एक क जातो. तसं इथं उंदीरने नाही, उंदराने पाडला. फळीवरचा डबा उंदराने पाडला, उंदीरने पाडला नाही. विठोबाच्या देवळात कीर्तन सुरू आहे. ऊचा काय झाला, व झाला. देऊळात नाही, काय आहे, देवळात असं पाहिजे. किंवा इथे किंमत. हां, चोरांनी 1.5 लाख रुपये किमतीचे दागिने लंपास केले. किंमतीचे नाही, इकडचा अनुस्वार जातो जेव्हा सामान्यरूप होतं तेव्हा. जेव्हा आपण हा विभक्ती प्रत्यय लावला तेव्हा किंमतचं काय झालं, किमतीचे. शब्दयोगी अव्यय लागतानाही हेच नियम आहेत, त्यात बदल होत नाही. तसं गंमत पण, आम्ही एक गमतीचे गाणे म्हटली तर गंमतीचे नाही, गमतीचे गाणे म्हटले असं व्हायला पाहिजे. तसं आपण मगाशी माशाचं पाहिलं तसं की इथे कूस हा शब्द आहे, तर डाव्या कुशीवर चुरस, तुळस, म्हैस. म्हैसचं काय होतं, म्हशीला होतं, म्हैशीला होत नाही. नीट लक्षात ठेवा. आरसाचं आरशात बघून नाक मुरडले, आरसात बघून नाही. अर्थात सगळे सनी संपणारे शब्द अशा प्रकारे बदलतात का, तर नाही. तास हा शब्द घेतला तर तासाला असंच त्याचं सामान्यरूप होतं, पण काही विशिष्ट शब्द आहेत की ज्यांच्यात सचा श होतो. त्याला एक नियम सांगता येत नाही, पण हे असं आहे, हे लक्षात.